हॅलो, काव्यास किचनमध्ये मी काव्या तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी करणार आहे काळ्या चण्याची उसळ. तर तर त्यासाठी मी हे एक वाटी चणे रात्रभर भिजत घातले होते आणि चार शिट्ट्या सकाळी कुकरमध्ये काढून त्याला वाफवून घेतलेलं आहे. म्हणजे हे उकडलेले चणे आहेत. तर चला आपण कृतीकडे वळूया. सर्वप्रथम मी याच्यामध्ये तेल टाकते. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण टाकायचं आहे तेजपत्ता. त्यानंतर टाकायचं आहे जिरं. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपण टाकायचा आहे कांदा. आता कांदा छान आपण गुलाबी होईस्तोवर आपण परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतत असतानाच आपण त्यामध्ये आले लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि मग आपण गुलाबी होऊ द्यायचा आहे कांदा. त्यामध्येच म्हणजे ही आले लसूणची पेस्ट सुद्धा शिजेल. कांदा आता लाल झालाय. आता यामध्ये मी टोमॅटोची पेस्ट घालते. यामध्ये मी एक टोमॅटो घेतला होता, त्यामध्ये मी एक छोटा चमचा सुकं खोबरं घालून त्याचं वाटण म्हणजे टोमॅटो पेस्ट तयार करून घेतले. त्यामध्ये मी सुकं खोबरं घातलं एक छोटा चमचा आणि त्याला आता आपण छान मिक्स करून घेऊया. आता हे तेल सुटस तोपर्यंत आपण वाटण छान परतून घेऊया आणि त्यामध्ये आता आपण मसाले घालूया. मध्ये मी हळद टाकते, लाल तिखट आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. यात थोडासा मी गरम मसाला टाकते, पाव चमचा. आता हे मसाले छान आपण परतून घेऊया. मसाले छान परतलेत. आता यामध्ये मी ही पेस्ट टाकते उकडलेल्या चण्याची. मी थोडेसे चणे मिक्सरमधून बारीक वाटून घेतले तर त्यामध्ये मी टाकते. त्याने ग्रेव्ही खूप मस्त होते आणि चणे एकदम मिसळून येतात पूर्ण भाजीमध्ये. पण टाकूया आणि मिक्स करूया. आता मिक्सरच्या भांड्यात जे उरलेलं मिश्रण होतं त्यात पाणी टाकून मी यात पाणी टाकते. आता बघा मस्त तेल सुटलंय त्याला. तर त्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ टाकायचंय. आता मस्त उकळी आली आहे त्याला. त्यामध्ये आपण टाकायचे हे उकडलेले चणे.
आणि जेवढं तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता यामध्ये. इथे मस्त ग्रेव्ही झालेली आहे. आपण फक्त कांदा आणि टोमॅटोचा उपयोग केला आहे यामध्ये, तरीसुद्धा मस्त ग्रेव्ही त्याला आलेली आहे, ग्रेव्ही झालेली आहे त्याची. यामध्ये मी आता पाणी टाकते. आता याला पाच मिनिटं आपण उकळू देऊया. आता आपली भाजी उकळलेली आहे मस्त. त्यामध्ये आपण टाकायचं आहे कोथिंबीर. भाजी झाली आहे, आता आपण गॅस बंद करूया. तर अशा पद्धतीने आपल्या काळ्या चण्याची उसळ तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपींसह, तोपर्यंत बाय.